हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? तर आज आपण पाहणार आहोत, दोन दोडके घेतलेत मी. ह्या दोन दोडक्यांपासून आज मी काय बनवणार आहे हे तुम्ही यूट्यूब चॅनलवर Majhya Navin Recipe या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. तर ही दोडकी मी दोन छान धुवून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही, छान धुतल्यात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही दोडकी पुढचं मागचं टोक हे काढून घ्यायचे आपल्याला. हे पुढचं आणि मागचं टोक काढून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि ह्याच्या ह्या शिरा आहेत ना, ह्या शिरा ह्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्यात जरा थोड्या थोड्या, लई नाही काढायच्या, अगदी थोड्या थोड्या काढायच्यात. ह्या अशा तुम्ही आजपर्यंत दोडक्याचं कालवण, दोडक्याची भाजी पाहिली असेल, पण दोडक्यापासून हा दुसरा पण पदार्थ नवीन होतो हे तुम्ही पाहिला नसेल किंवा केला पण नसेल तुम्ही, तर मी आज करून दाखवणार आहे तुम्हाला. हे सर्व दोडक्याची शिरा आपल्याला ह्या ह्या पद्धतीने काढून घ्यायच्यात. हो का, जास्त नाही काढले मी, थोडे थोडेच काढलेत. आणि हे दोडका आपल्याला आहे ना, तर हा दोडका आपल्याला तर छान आपल्याला आता आहे ना ह्यो किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणसाल किसून आता काय करणार आहे ताई, तर तुम्ही पाहू शकता मी छान असं किसून घेते. बघा ह्या पद्धतीने आपल्याला दोडका किसून घ्यायचा आहे छान, पाहू शकता असा कोप किसून घ्यायचा आहे आपल्याला सर्व दोडका. दोडक्यापासून मी छान तुम्हाला काहीतरी वेगळी नवीन पद्धत तुम्हाला दाखवणार आहे.
तर पाहू शकता मैत्रिणींनो तुम्ही, आता मी दोडका छान आहे का किसून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने दोडका किसून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला आता ह्यो किसलेला दोडका ह्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता हे आपण जरा वेळ साईडला ठेवूया आणि आपल्याला जे लागणारं साहित्य बघा, मी मिरच्या घेतल्यात, सात आठ नऊ मिरच्या घेतल्यात, थोडा लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचा मी ओवा घेतला आहे. तर आपल्याला हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला ह्याची. तुम्ही अजून पण म्हणसाल की ताई काय बनवणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ बघितला की तुम्हाला कळेल मी काय करणार आहे ते. तर हे छान बारीक करून घ्यायचे आपल्याला. तर आता बघा आपली पेस्ट छान बारीक झालेली आहे. तर आपण आता काय करायचं आहे, जो मी दोडका किसून घेतला होता ना, तर त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकायची आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकायचे, बेसन पीठ टाकायचे आपल्याला चार चमचे आणि ज्वारी, बाजरी आणि तांदूळ ह्याचे दोन चमचे मला मी टाकते बस. आता ह्याच्यामध्ये थोडी आपल्याला हळद टाकायची आहे, हळद टाकून घेऊया आपण आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि ही मिरची वाटलेली लसूण, जिरं, ओवा तर हे ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून तुम्ही कोणाला कोणाला आवडली.
तर आता हे आपण छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण दोडक्याला पाणी सुटलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचे आपल्याला. तुम्हाला पण म्हणत असतील ताई काय बनवणार आहे सांगत नाही, जाऊ दे सांगून टाकते तुम्हाला. तर मी आज तुम्हाला काय दाखवणार आहे माहिती आहे का? दोडक्याची भजी दाखवणार आहे. खूप छान होतात ही दोडक्याची भजी, तुम्ही नक्की करून बघा. ह्या अशा पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा टाईम जरा आपल्याला असंच ठेवायचे, हे पाहू शकता तुम्ही, हे असंच ठेवायचे एक पाच दहा मिनटं, नंतर आपण करायला घेऊया. चला आता आपण ना गॅस पेटून घेऊया. गॅसवर ही कढई ठेवून घेऊया आपण. आता कढईमध्ये आपल्याला आता तेल टाकून घ्यायचे. आपलं तेल छान गरम होऊन द्यायचे. तर आपलं बघा आता तेल छान तापलेलं आहे. तर आपण आता गॅस थोडा बारीक करूया. खूप फा फास्ट आहे ना गॅस, फास्ट गॅसवर नाही करायची आपल्याला भजी. तर आता आपण आता ह्याच्यात भजी सोडून घ्यायची. एकदा तुम्ही ट्राय करा ही भजी आणि कशी लागतात मला नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये भजी खायला खूप मस्त वाटतं, एकदम भारी. असा सोनेरी कलर झाला की मग काढायची आपल्याला ही. तोपर्यंत छान परतून घ्यायची चांगली भजी, अशी मस्त तेलामध्ये तळून घ्यायची.
पाहू शकता तुम्ही, छान सोनेरी कलर आला आहे आपल्या भज्यांना. बघा, तर हे काढून घ्यायचे आपल्याला. दुसरी टाकून घेऊया आपण आता. मुलं पण खूप आवडीने खातात ही भजी, तुम्ही नक्की करा. सगळ्यांनाच आवडतात, मोठ्यांना लहान मुलांना. दोडक्याचे भरपूर काय काय प्रकार आहेत. दोडक्याची थालपीठं पण छान होतात. अशा प्रकारे मस्त तेलामध्ये सगळी भजी मी सोडून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. थोडा गॅस आपण फास्ट करूया. थोडं जरा गरम झालं ना चांगलं तेल, आपली भजी पण की मग थोडं बारीक करता येईल. आणि मग मंद ह्याच्यावर चांगली तळून घ्यायची आपल्याला. आणि एकदम फास्ट ठेवला की आपली भजी आतून कच्ची राहतात, त्याच्यामुळं थोडा गॅस कमीच ठेवायचा. आपण पलटी करून घेऊया. असे हलवली ना, उलटी पालटी केली की मग ती छान भाजतात, तळले जातात चांगले. बघा, असा मस्त कलर आला ना की आतून पण शिजले जातात दोडक्याची भजी, छान होतात. कधीतरी असं वेगळं खाल्लं की मस्त वाटतं ना खायला पण. रोज रोज तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, काहीतरी वेगळं करावं कधीतरी.
आणि ह्याचे धपाटे पण तुम्ही करू शकता. जसं मी हे भिजवलं आहे ना, मी मिक्स केलं आहे, हे काय काय त्याला टाकलेलं आहे सगळं, अशाच पद्धतीने करून घ्यायचं आणि धपाटे करायचे त्याचे. मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान, सकाळच्या नाश्त्यासाठी पण चांगले असतात. तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा कमेंट करून. मस्त बघा कलर किती छान आला आहे आपल्या भज्यांचा. आता ही काढून घेऊया आपण. झाल्यात आपली ही भजी. आता हे थोडं राहिले आपलं, ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. झाली आता आपली भजी, ही काढून घ्यायची आपल्याला. गॅस बंद करूया आपल्या. मैत्रिणींनो बघा आपली भजी दोडक्याची कशी वाटली तुम्हाला, कशी दिसतात का नाही छान, आणि खायला पण मस्त. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा दोडक्याची भजी कशी लागतात. तुम्ही पण करून बघा. आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा मी अशीच रेसिपी घेऊन पुन्हा हजर होईन. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना बाय.